श्री काळभैरवनाथ यात्रा,नांदोशी ता.खटाव, जिल्हा सातारा. निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान गुरुवार दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी ठीक 4 वाजता. या मैदानामधील प्रमुख कुस्त्या: पैलवान प्रशांत शिंदे, भोसले शाळा विरुद्ध पैलवान संतोष जगताप, शिवनेरी अकलोड. पैलवान अनिरुद्ध पाटील, आर्मी पुणे विरुद्ध पैलवान शरद पवार, पारगाव. पैलवान धीरज पवार, शाहूपुरी कोल्हापूर विरुद्ध पैलवान सागर काळेबाग, सांगली. रक्षक केसरी नांदोशी गावचा अस्सल हिरा पैलवान मनोज कदम, नांदोशी विरुद्ध पैलवान राकेश कुमार. पैलवान अक्षय मांडवे, नांदोशी विरुद्ध पैलवान सुधीर जाधव. यासह या मैदानामध्ये अनेक नामवंत मल्लांच्या कुस्त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ती 500 रुपयाच्या आतील कुस्त्यांची नोंद 29/2/2024 रोजी, म्हणजे मैदानाच्या दिवशी 11 ते 2 या वेळेत शंकर महाराज मंदिराजवळ होईल. सदरचे मैदान हे कुस्ती हाच ध्यास या यूट्यूब चॅनलवरती थेट प्रक्षेपण केले जाईल. आपले नम्र ग्रामस्थ नांदोशी. तरी सर्व कुस्ती शौकीनांनी या मैदानासाठी उपस्थित राहावे. धन्यवाद, धन्यवाद.